खेड तालुक्यातील पेठ-मालेगाव परिसरात अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करणाऱ्या परप्रांतीय आरोपींना ग्रामस्थांनी पकडून बेदम मारहाण केल्याची बातमी पाहणार आहोत. एकूण 4 परप्रांतीय होते, त्यातील 3 जण पळून गेले, मात्र एक आरोपी ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे.
आता एक महत्वाची बातमी हाती येते. आंबेगाव तालुक्यातील आणि खेड तालुक्याच्या सरहद्दीवर घडलेली घटना आहे. एका अल्पवयीन मुलीवरती अतिप्रसंग करण्याच्या प्रयत्नात काही आरोपींना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमका काय प्रकार आहे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपले तासगाव पठार येथील प्रतिनिधी दिलीप धुमाळ. दिलीपजी, काय नेमकं झालंय, सविस्तर सांगा घटनाक्रम.
11:30च्या सुमारास माळेगाव खेड येथे परप्रांतीय आरोपींनी एका मतिमंद मुलीवर अत्याचार करण्याचा शेतामध्ये प्रयत्न केला असता तेथील त्या मुलीने त्यांना प्रतिकार करून ती मुलगी पळत सुटली. त्याच्यानंतर ते बाजूचे ग्रामस्थ तिथं मदतीला आले तर 3 आरोपी फरार झाले आणि एक आरोपी स्टेजच्या दिशेने पळत सुटला असताना जमावाच्या ताब्यामध्ये सापडला. जमाव त्यांना चोप देत असताना मी तिथं स्वतः त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला की याला मारू नका, आपण पोलीस स्टेशनला तक्रार देऊ.
दिलीपजी, घटनास्थळी तुम्ही स्वतः होते का आणि ही घटना तुम्ही पाहिल्यानंतर कुणाला पहिल्यांदा कळवलेली आहे नेमकी?
हो सर, मी घटनास्थळी स्वतः होतो आणि ही जी घटना जैदवाडीचे सरपंच यांच्या मार्फत आम्ही खेड पोलीस स्टेशनला कळवली.
या दरम्यान पोलीस किती वाजता घटनास्थळी दाखल झाले आणि किती आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे?
यानंतर पोलीस साधारण 20-25 मिनिटांनंतर घटनास्थळी दाखल झाले आणि एक आरोपी त्यांनी ताब्यात घेतला.
आरोपी साधारण कुठल्या परिसरातले, काय नाव वगैरे समजू शकले?
आरोपी परप्रांतीय असल्याचं सिद्ध होत आहे. त्याचे चेहरे पट्टीवर आणि तो सेंटिंगच्या कामासाठी मंचर या भागामध्ये आम्ही होतो, पण आम्ही आज हे कृत्य करण्यासाठी या भागात आलो असं त्यांनी काहीतरी जमावाला सांगितलं.
बरोबर, आपण पाहू शकतोय कशा प्रकारे अल्पवयीन मुलीवरती हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि जमावाने बेदम मारहाण केलेली आहे. घटनास्थळी पोलीस सुद्धा पोहोचलेले आहेत. पोलीस खरं तरी दोन तालुक्याच्या सरहद्दीवर घडलेली घटना आहे आणि आरोपी पळून जात असताना ग्रामस्थांनी बेदम मारहाण केलेली त्यांना आणि नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि आमचे प्रतिनिधी दिलीप धुमाळ यांच्या सतर्कतेमुळे हा सगळा प्रकार उघड झाला, पोलिसांपर्यंत केला. पण दरम्यानच्या काळामध्ये दिलीपजी, तुम्हाला पोलीस
आम्ही शेतात काम करीत होतो. त्यावेळेत माझी साडीन शेतामध्ये आपलं रानामध्ये गुरं चारायला गेली असता तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. ते परप्रांतीय 4 जण, 4 ते 5 जण होते. तर तिच्यावर जबरदस्ती केली असता त्यानंतरनं तिने आरडाओरडा केला असता आम्ही त्यांच्या मागे धावलो. त्यावेळेस ते पळाले. त्यावेळेस त्यामध्ये एक परप्रांतीय धरला आणि 3 ते 4 जण पळून गेले.
माळरानावरती जनावरे चारत असेल, त्या चारत असलेल्या ठिकाणी मतिमंद मुलगी जनावरे चारत होती. त्या ठिकाणी अज्ञात परप्रांतीय वरती रानाच्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या मुलीला पकडण्याचा प्रयत्न केला व पकडलं. तिच्या घशाला वगैरे नाकातून वगैरे रक्त आलेलं आहे आणि तो मुलगा, ती मुलगी त्यांच्या हातातून सटकून खाली शेताकडल्या बाजूला पळाली. तिथं तिची मोठी बहीण होती, ती बहीण त्याच्या पाठी पळत आली. ती पळता पळता रस्त्याच्या कडेला आली. मी रस्त्याच्या समोरच होतो. समोर असताना ती माझ्यापाशी आली, मला सांगितली तो माणूस समोर पळतोय. तिने माझ्या बहिणीला पकडलं होतं. ती माझ्या ओळखीची असल्यामुळं मी तिला पटकन बोललो गाडीत बस. गाडीत बसलो, मी पुढं आलो तर तो एका टू व्हीलरवरती बसला. तर मी टू व्हीलरचा पाठलाग करता करता ते पेठच्या बायपासच्या पुलाच्या पुढं आले. पुढं आल्याच्या नंतर मी त्या टू व्हीलरला गाडी आडवी लावली आणि त्या टू व्हीलरवाल्याला सांगितलं त्याला पकड म्हणून. त्या टू व्हीलरवाल्याने त्याला पकडलं आणि मग आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि आता आम्ही खेड पोलीस यांना फोन केलेला आहे. जमावाने त्या परप्रांतीयाला खूप मारलेला आहे आणि त्यातल्या त्यात त्याचं असं म्हणणं आहे का माझ्याबरोबर अजून 2-3 जण आहेत आणि आज आम्ही सुट्टीवरती होतो, मंचरला आम्ही सेंटरिंगचं काम करतोय.
खेड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र घटनेचे वार्तांकन करणाऱ्या आपला आवाज प्रतिनिधीला खेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांनी मज्जाव केला आणि शिवीगाळही केली. नेमकं काय घडलं या ठिकाणी आणि कशा पद्धतीने पोलीस आमच्या प्रतिनिधींसोबत बोलत आहेत पाहूयात.
केवायसी लिंक
बघू बघू इकडे. काय शहाणपणा करा वाटतंय का जास्त?
कशाला फालतूगिरी करतोय काय? हा मग फोन लावून देतो मग.
जास्त शहाणपणा करा वाटतंय का? काय काय शहाणपणा करा वाटतंय का जास्त? पोलीस स्टेशनला यायचं,
एक मिनिट, आमचा येतो ना मी, नंबर घेऊ दे ना, येतो ना मी, यायला काय घाबरतो?
पोलीस स्टेशनला यायचं.
दरम्यान आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी या घटनेची माहिती दिलीप धुमाळ यांच्याकडून घेतली, पाहूयात.
पोलीस घटनास्थळी आले, तुम्ही या घटनेचं चित्रांकन करत असताना, याचे काही व्हिज्युअल्स घेत असताना स्थानिक पोलिसांनी तुम्हाला काहीतरी मज्जाव केले, नेमकं काय घडलं, कोण होता हा पोलीस अधिकारी?
सर, मी व्हिज्युअल्स घेत असताना त्या घटनेचे खेड पोलीस स्टेशनचे PSI Aditya Lonikar यांनी माझा मोबाईल हाताने पकडला आणि जास्त शांतपणा करावा वाटतं का, पोलीस स्टेशनला ये. त्यांना मी माझं ओळखपत्र दाखवलं, पत्रकार असल्याचं माझं प्रेसचं कार्ड दाखवलं, तरी पण त्यांनी जुमानलं नाही. माझा मोबाईल त्यांनी गाडीमध्ये ठेवून घेतला आणि जास्त शांतपणा करायचा नाही, पोलीस स्टेशनला ये, पाहू तुझं. आणि मग मी ही घटना आपले संपादक अतुलजी परदेशी साहेब यांच्या कानावर घातल्यानंतर मी खेड पोलीस स्टेशनला आलो. त्यांनी आता माझा मोबाईल मला माझ्या ताब्यात दिलेला आहे.
केवायसी लिंक
बघू बघू इकडे. काय शहाणपणा करा वाटतंय का जास्त?
कशाला फालतूगिरी करतोय काय? हा मग फोन लावून देतो मग.
जास्त शहाणपणा करा वाटतंय का? काय काय शहाणपणा करा वाटतंय का जास्त? पोलीस स्टेशनला यायचं,
देतो थांबा.
पोलीस स्टेशनला यायचं.
येतो ना मी, नंबर घेऊ दे ना, येतो ना मी, यायला काय घाबरतो?
आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने पोलिसांची मुजोरी वाढलेली आहे ग्रामीण भागामध्ये. आपण पत्रकार आहे असं तुम्ही सांगत होता, खरं तर तुम्हीच ही घटना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांना कळवली आणि त्यानंतर या मुजोर पोलीस अधिकाऱ्याने तुमच्याशी अशी वागणूक तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही या दरम्यान तुम्ही स्वतःच्या आयडेंटिटी त्या पोलीस अधिकाऱ्याला दाखवलं असेल तरी सुद्धा त्यांनी तुमच्याशी अशा प्रकारे तो वागलेला आहे.
हो, खूप मला मी त्यांच्या माझं ओळखपत्र त्यांना दाखवून सुद्धा आणि मी त्यांना माझी पूर्ण ओळख दिली, मी पत्रकार असल्याचं आणि ओळखपत्र दाखवून सुद्धा त्यांनी जास्त शांतता करायचं वाटतं का वगैरे असं 200-250 पब्लिक समोर उद्गार काढले. मला खूप त्या घटनेचा थोडा धक्काच बसला, पण त्यातून मी सावरून ठीक आहे साहेब, मी पोलीस स्टेशनला येतो असं म्हणून मी त्यांची गाडी गेल्यानंतर आले त्यांना.
बरोबर आहे दिलीपजी, आपण हा सगळा प्रकार वरिष्ठांपर्यंत कळवणार आहोत. पुणे ग्रामीणचे SP असतील सूर्यदत्त त्यांच्या कानावरती सुद्धा घालणार आहोत आणि या परिसराचे DYSP आहेत राम पटेल यांच्या कानावरती सुद्धा हा घटनाक्रम आपल्या मुख्य संपादकांनी टाकलेला आहे. खरं तर पोलीस आणि पत्रकार ही समन्वयाची भूमिका असते. पत्रकार बऱ्याचदा आपला जीव धोक्यात घालून पोलिसांना काही गोष्टी सांगत असतो. असा प्रकार आज तुम्ही केलेला आहे. या परिसरातला हा सगळा प्रकार तुम्ही उघड आणलेला आहे. या तुमच्या सतर्कतेमुळे 4 आरोपी आज आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्यांची ही सगळी माहिती तुम्ही पोलिसांपर्यंत कळवली. पोलीस यामुळेच घटनास्थळी आले आणि तुमच्या सतर्कतेमुळे 3 आरोपी सुद्धा पोलिसांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पण या दरम्यान हा मुजोर पोलीस अधिकारी जो कोण होता लोणीकर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशीच आपण एक मागणी करूया या क्षणाला. तुम्ही मात्र या सगळ्या घटनेवरती लक्ष ठेवून राहा. शेवटी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो आणि पत्रकाराने आपल्या परिसरात घडलेल्या घटना पोलिसांना ज्यावेळेस कळवल्या जातात की आपली स्वतःची ओळख सांगितल्यानंतर सुद्धा हा मुजोर पोलीस अधिकारी अशा पद्धतीने वागत असेल तर याचा नक्कीच धिक्कार केला पाहिजे. अनुपजी, तुम्ही कोणती काळजी करू नका, आपण हा सगळ्या घटना क्रमावर लक्ष ठेवून राहूया आणि या अधिकाऱ्याच्या निलंबनाची किंवा या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची सुद्धा आपण या निमित्ताने मागणी करूया.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.